अनेर पुलावर ट्रक पलटी, वाहतूक व्यवस्था ठप्प. शिरपूर चोपडा रस्त्यावरील अनेर पुलावर गुरुवार रोजी रात्रीच्या सुमारास शिरपूरकडून चोपडाकडे जाणारा पोत्यांचे खाली बारदान घेऊन जाणारा मालवाहू ट्रक पलटी झाल्याने पुलावरील दोन्ही बाजूची वाहतूक व्यवस्था पूर्णपणे ठप्प झाली होती. दोन्ही बाजूस दोन ते तीन किलोमीटर अंतरावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. पुलावर असलेल्या मोठ्या मोठ्या खड्ड्यांमुळे या खड्ड्या चुकवण्याच्या नादात वाहन चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने हा अपघात झाल्याचं प्राथमिक वृत्त आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. आज सकाळी शिरपूरहून चोपड्याच्या दिशेने खाली पोत्यांचे बारदान घेऊन जात असलेला ट्रक क्रमांक सी जी शून्य चार एन एस त्र्याण्णव सत्तर अनेर पुलावरून जात असताना पुलावरील असलेल्या मोठ्या मोठ्या खड्ड्यांमुळे खड्डे चुकवण्याच्या नादात चालकाचं नियंत्रण सुटले. नियंत्रण सुटल्याने ट्रक पुलावरच आडवा होऊन पलटी झाला. ट्रक पलटी होताच त्यातील बारदान रस्त्यावर पसरले आणि त्यामुळे पुलावरील दोन्ही बाजूंचा रस्ता पूर्णपणे बंद झाला. सदर अपघात रात्री घडल्याने अपघात घडल्याची माहिती सकाळी स्थानिक नागरिक आणि पोलिसांना मिळताच तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पुलावर मोठी वाहनांची रांग लागल्याने आणि वाहतूक थांबल्याने प्रवाशांची गैरसोय झाली. थानेर पोलिसांनी तात्काळ परिस्थितीची माहिती घेऊन पर्यायी मार्गाचा विचार केला, मात्र पुलावरच ट्रक पलटी झाल्याने मोठा अडथळा निर्माण झाला होता. सकाळी अकरा वाजेच्या सुमारास क्रेनच्या मदतीने पलटी झालेला ट्रक उचलण्याचं काम सुरू करण्यात आले. क्रेनच्या साहाय्याने ट्रक बाजूला केल्यानंतर रस्त्यावरील अडथळा दूर झाला. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यात आली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.